नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. फ्रेंड, सोयाबीनची भाजी ही तर तुम्ही नेहमीच वेगवेगळ्या प्रकारे बनवून खाल्ली असेल, पण अशी एकदम वेगळ्या पद्धतीने तयार केलेली सोयाबीनची झणझणीत रस्सा भाजी मला गॅरंटी आहे तुम्ही आजपर्यंत कुठेही बघितलीच काय तर टेस्ट देखील केली नसेल. या एवढ्या चमचमीत आणि झणझणीत सोयाबीनच्या युनिक आणि चविष्ट रस्सा भाजी पुढे तुम्हाला पनीरच काय तर चिकन मटनची टेस्ट देखील फिकी वाटेल ह्याची मला खात्री आहे. ज्या लोकांना सोयाबीनची भाजी खायला आवडत नसेल ते देखील अशी एवढी टेस्टी सोयाबीनची रस्सा भाजी अगदी आवडीने चाटून पुसून खातील. पुन्हा पुन्हा तुम्हाला ही सोयाबीनची भाजी अगदी अशीच बनवून खायचं मन होईल. तुमच्या घरातील सदस्य तर ही एवढी टेस्टी सोयाबीनची चमचमीत आणि झणझणीत रस्सा भाजी खाऊन तुमची प्रशंसा करता करता थकणार नाही, कारण खरोखर ही सोयाबीनची भाजी चवीला फारच भन्नाट आणि अफलातून लागते. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे गॅसवर मी या पातेल्यामध्ये तीन ग्लास पाणी चांगलं गरम करून घेतलंय. या गरम गरम पाण्यामध्ये मी हे चाळीस ग्राम सोया चंक्स घालून घेणार आहे. बरेच लोक ह्या सोयाबीनला येणाऱ्या एका विशिष्ट स्मेलमुळे ह्याची भाजी खायचा कंटाळा करतात, तर त्यासाठी ह्याच्यामध्ये एक चमचा व्हिनेगर घालायचे किंवा मग अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यामध्ये पिळून घालायचा आहे. ह्याच्याने या सोयाबीनला येणारा जो एक विशिष्ट प्रकारचा वास आहे तो पूर्णपणे नष्ट होतो. बस तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून ह्याला आठ ते दहा मिनिट गरम पाण्यात भिजू द्यायचंय, म्हणजे गरम पाण्यामध्ये सोया चंक्स भिजून छान असे सॉफ्ट होतील. तर ह्या ठिकाणी मी हे सोया चंक्स गरम पाण्यात दहा मिनिट भिजून घेतले. हे सोया चंक्स असे हाताने दाबून दाबून स्वच्छ धुवून घ्यायचे. ह्यांना दाबल्यानंतर ह्याच्यातून हा जो फेस निघतोय तो फेस पूर्णपणे नष्ट झाला पाहिजे. जोपर्यंत ह्याच्यातला फेस निघणं बंद होत नाही तोपर्यंत ह्यांना असं हाताने दाबून दाबून स्वच्छ धुवून घ्यायचंय, तरच या सोयाबीनला येणारा जो एक विशिष्ट प्रकारचा वास आहे तो पूर्णपणे नष्ट होईल. बस तर हे सर्व सोया चंक्स अशा पद्धतीने ह्यांच्यातील संपूर्ण पाणी पिळून काढून ह्यांना आपण ह्या दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी ह्या सगळ्या सोया चंक्स मधलं पाणी पिळून काढलंय. ह्यानंतर इथे ह्या मिक्सरच्या भांड्यात मी हे सर्व सोया चंक्स घालून घेणार आहे. ह्यांना मिक्सरमध्ये मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून हलकसं जाडसर दळून घ्यायचंय. तर हे पहा, ह्याला आपण दळून अगदीच बारीक केलेलं नाहीये. अशा पद्धतीने आपण हे सोया चंक्स मिक्सरमध्ये हलकेसे जाडसर दळून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी सहा ते सात लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं दळायला घालणार आहे. यासोबतच पाव चमचा हिंग, अर्धा चमचा जिरं आणि दोन मोठे चमचे भरून बेसन ह्याच्यामध्ये घालायचं आहे.
ह्यानंतर अगदी छोटा अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आणि आता सर्वात शेवटी पाव चमचा हळद घालून हे सर्व जिन्नस मी पाणी घालण्या अगोदरच मिक्सरमध्ये थोडेसे फिरून घेणार आहे. मिक्सरमध्ये ह्यांना जरासं फिरून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून घेणार आहे. पाणी घातल्यानंतर हे सर्व जिन्नस पुन्हा एकदा मिक्सरमध्ये हलकेसे बारीक करून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यामध्ये घातलेले इतर जिन्नस देखील दळून छान बारीक होतील आणि त्यांचा फ्लेवर आपल्या ह्या बॅटरमध्ये व्यवस्थित उतरेल. आता ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर मिक्स करून घेणार आहे. कोथिंबीरचा वापर ह्याच्यामध्ये अगदी भरभरून करायचा आहे, कारण कोथिंबीरमुळे आपल्या वड्यांना ह्या कोथिंबीरचा फारच मस्त असा सुगंध यायला मदत होते. ह्यानंतर इथे ह्या डिशला मी थोडंसं तेल चोळून घेतलं होतं. मिक्सरला तयार केलेलं सगळं बॅटर आपण ह्या डिशमध्ये काढून घेणार आहोत. या बॅटरला चमच्याच्या साह्याने अशी एकसारखी लेवल करून घ्यायची आहे. फ्रेंड्स, तुम्हाला या बॅटरमध्ये दोन चमच्यांपेक्षा जास्त बेसन मिक्स करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तीन ते चार चमच्यांपेक्षा जास्त बेसन ह्याच्यामध्ये घालायचं नाहीये, त्याच्याने ह्याच्या वड्यांना सोयाबीनची टेस्ट न येता बेसनचीच टेस्ट जास्त येईल. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण ह्याची अशी एकसारखी लेवल करून घेतली आहे. इथे गॅसवर मी कढाईमध्ये थोडंसं पाणी घालून त्यात एक स्टँड ठेवून घेतलाय. ह्या स्टँडवर ही बॅटरची डिश ठेवायची आहे आणि आता ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून फुल फ्लेमवर ह्याला अगदी पाच ते सहा मिनिट वाफून घ्यायचंय. तर ह्या ठिकाणी आपलं हे बॅटर मस्तपैकी वाफून शिजून निघालंय. ही डिश मी ह्या कढाईमधून काढून घेणार आहे आणि ह्याचे मी थंड झाल्यानंतर चौकोनी स्लाइस कट करून घेणार आहे. तर हे पहा, इथे मी डिशमध्ये वाफवलेल्या बॅटरचे थंड झाल्यानंतर असे चौकोनी स्लाइस कट करून घेतले. ह्या तयार केलेल्या सोयाबीनच्या वड्या आपण तेलामध्ये शालो फ्राय करून घेणार आहोत, पण त्या अगोदर आपण आपल्या रेसिपीसाठी लागणारं एक वाटण तयार करून घेऊया. तर इथे गॅसवर मी ह्या पॅनमध्ये हा एक लांबट चिरलेला कांदा घालून घेणार आहे. ह्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून कांदा तेलामध्ये फुल फ्लेमवर असा एकसारखा हलवत हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने कांदा असा हलकासा तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी हे तीन चमचे अख्खे धने घालून घेणार आहे. यासोबतच दोन चमचे कारळ ह्याच्यामध्ये भाजायला घालायचे आहे. या कारळांना बऱ्याचशा भागात खुरसणी असं देखील बोलल्या जातं. या कारळांमुळे आपल्या भाजीची चव ही कित्येक पटीने वाढायला मदत तर होतेच, शिवाय हे कारळ आपल्या आरोग्यासाठी देखील फारच फायदेयुक्त ठरतात. तर हे दोन्ही जिन्नस कांद्यासोबत अगदी मिनिटभर भाजून घ्यायचे आहे. बस तर आता ह्याच्यामध्ये मी हे अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं भाजायला घालणार आहे.
लो फ्लेमवर ह्याच्यातील खोबरं हलकसं तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचंय. ह्याला भाजून ह्यापेक्षा डार्क करायचं नाहीये, त्याच्याने आपल्या मसाल्याला जळकट टेस्ट येईल. कारण कुठल्याही भाजीच्या ग्रेव्हीची चव ही वाटणातले जिन्नस व्यवस्थित भाजण्यावर देखील काहीशी डिपेंड असते. गॅस बंद करून ह्यांना पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. भाजलेले सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर ह्यांना मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी हे अर्धा इंच आलं घालून घेणार आहे. यासोबतच सहा ते सात लसणाच्या पाकळ्या, तीन हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि अगदी गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घालून ह्यांना मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे वाटण ह्या ठिकाणी तयार करून घेतलंय. ह्यानंतर इथे गॅसवर मी ह्या कढाईमध्ये गरजेप्रमाणे अगदी थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल हलकसं गरम झालं की तयार केलेल्या वड्या ह्या तेलामध्ये शालो फ्राय करायला घालायच्या आहे. ह्या वड्या अगदीच क्रिस्पी होईपर्यंत शालो फ्राय करायच्या नाहीये. बस यांच्यातील कच्चेपणा हलकासा कमी करण्यासाठी ह्यांना तेलामध्ये हलकसं शालो फ्राय करून घ्यायचंय. त्याच्याने ह्या वड्या ग्रेव्हीमध्ये शिजवल्यानंतरही खाण्यासाठी छान अशा सॉफ्ट लागतील. तेव्हा ह्या वड्यांना तेलामध्ये फ्राय करून जास्त कडक करायचं नाहीये. लो फ्लेमवर ह्या वड्यांच्या दोन्ही बाजू अगदी हलक्याशा शालो फ्राय करून घ्यायच्या आहे. अगदी फक्त तीन ते चार मिनिटातच लो फ्लेमवर आपल्या ह्या वड्यांच्या दोन्ही बाजू अगदी परफेक्ट अशा शालो फ्राय झाल्या आहे. ह्यांना ह्यापेक्षा जास्त फ्राय करायचं नाहीये. ह्या फ्राय केलेल्या सगळ्या वड्या ह्या तेलामधून काढून घ्यायच्या आहे. वड्या तेलातून फ्राय करून काढल्यानंतर जे ह्या कढाईमध्ये तेल शिल्लक राहिलं होतं त्यात मी अजून थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर तेलामध्ये नऊ ते दहा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे. लसणातील कच्चेपणा कमी होईपर्यंत लसूण तेलामध्ये छान असा हलकासा फ्राय करून घ्यायचा आहे. ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण सर्वात अगोदर ही छोटा अर्धा चमचा हळद घालून घेऊया. हळद घातल्यानंतर ह्याच्यामध्ये मी मिक्सरला तयार केलेलं सगळं वाटण घालून घेणार आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम ह्या ठिकाणी लोच ठेवायची आहे. ह्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण हा एक चमचा घरगुती मसाला घालून घेऊया. यासोबतच चवीप्रमाणे अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीप्रमाणे पाऊण चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचे. लो फ्लेमवर हे सर्व जिन्नस तेलामध्ये छानपैकी परतून घ्यायचे. एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला ह्या ठिकाणी सांगायची आहे. कुठल्याही भाजीची ग्रेव्ही बनवताना मीठ हे नेहमी तेलामध्ये वाटणासोबतच घालायचे. त्याच्याने वाटणाला तसेच भाजीला आणि भाजीच्या ग्रेव्हीला मिठाची चव छान येते. शिवाय असं वाटणासोबत मीठ घातल्याने ग्रेव्हीला तर्री देखील ह्याच्याने फारच छान येते.
तर हे पहा, ह्या ठिकाणी आपल्या ह्या वाटणातलं तेल हलकंसं सेपरेट व्हायला लागलंय, म्हणजेच आपलं हे वाटण ह्या ठिकाणी छानपैकी परतल्या गेलंय. आता ह्याच्यामध्ये मी साधारण एक ते दीड ग्लास पाणी घालून घेणार आहे. पाण्याची क्वांटिटी तुम्हाला ही ग्रेव्ही जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्यानुसार कमी जास्त करू शकता, कारण कुणाला ही ग्रेव्ही थोडीशी दाटसर खायला आवडते तर कुणाला ही ग्रेव्ही अगदी पातळ खायला आवडत असते. त्यासाठी पाण्याचं प्रमाण हे टोटली तुमच्यावर डिपेंड आहे. या ग्रेव्हीमध्ये तयार केलेल्या वड्या शिजायला घालण्या अगोदर आपण ही ग्रेव्ही झाकण ठेवून लो फ्लेमवर पाच ते सहा मिनिट शिजवून घेणार आहोत. या ग्रेव्हीमध्ये वड्या घालण्या अगोदरच ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे, कारण तयार केलेल्या वड्या आपल्याला या ग्रेव्हीमध्ये जास्त वेळ शिजू द्यायच्या नाहीये. त्याच्याने वड्या ओव्हरकुक होऊन ग्रेव्हीमध्ये विरघळतील आणि त्याच्याने ग्रेव्ही देखील अगदीच घट्ट होईल. तेव्हा ही ग्रेव्ही अशी वड्या घालण्या अगोदरच लो फ्लेमवर शिजून घ्यायची आहे. तर हे पहा, आपल्या ह्या ग्रेव्हीला शिजून घेतल्यानंतर ह्या ग्रेव्हीला तर्री बघा काय मस्त आली आहे आणि रंग देखील बघा आपल्या ह्या ग्रेव्हीला काय जबरदस्त आलाय. बस तर आता ह्या ग्रेव्हीमध्ये आपण शालो फ्राय केलेल्या सगळ्या वड्या घालून घेऊया. फ्रेंड्स, सोयाबीनची अतिशय युनिक अशी रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केली आहे. नक्कीच ही अशी सोयाबीनची झणझणीत आणि चविष्ट रस्सा भाजी तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांना खायला फारच आवडेल. बस तर आता ह्याच्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर आपण ही भाजी अगदी चार ते पाच मिनिट शिजवून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी आपली ही सोयाबीनची रस्सा भाजी शिजून तयार आहे. अगदी वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने तयार केलेली ही सोयाबीनची झणझणीत रस्सा भाजी खाण्यासाठी खरोखर फारच टेस्टी लागते. सर्वात शेवटी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही सोयाबीनची अगदी युनिक अशी चमचमीत आणि झणझणीत रस्सा भाजी ह्या ठिकाणी गरम गरम खाण्यासाठी एकदम तयार आहे. नक्कीच ह्या एवढ्या टेस्टी भाजीपुढे तुम्हाला पनीरच काय तर नॉनव्हेज देखील खायला फिकं वाटेल. ज्यांना सोयाबीनची भाजी खायला आवडत नसेल ते देखील अशी ही सोयाबीनची नवीन पद्धतीची झणझणीत रस्सा भाजी अगदी आवडीने चाटून पुसून खातील. चपाती, भाकरी तसेच भातासोबत देखील ही सोयाबीनची रस्सा भाजी तुम्ही खाण्यासाठी सर्व करू शकता. ही भाजी टेस्ट केल्यानंतर कुणाला समजणार देखील नाही की ही भाजी सोयाबीनची आहे. या भाजीवर लिंबू पिळून तर ही भाजी अजूनच जास्त टेस्टी लागते खाण्यासाठी. नक्कीच ही सोयाबीनची अशी एवढी चमचमीत आणि झणझणीत रस्सा भाजी खाऊन तुमच्या तोंडाला चव तर ही हमखास येणारच आहे आणि ह्या भाजीचा स्वाद देखील तुम्ही आयुष्यभर विसरू नाही शकणार आहे, कारण खरोखर ही सोयाबीनची भाजी चवीला फारच जबरदस्त लागते खाण्यासाठी. तेव्हा तुम्ही देखील एकदा नक्की माझ्या ह्या रेसिपीप्रमाणे अशी युनिक, चमचमीत, झणझणीत आणि टेस्टी टेस्टी सोयाबीनची रस्सा भाजी एकदा नक्की बनवून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटूया पुढील रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.